नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आज चाललेलो वेतोबाच्या वर्धापन दिनासाठी मळेवाडला. तर मळेवाडलाच जाताना मध्ये घोडेमुखाचे मंदिर आहे, तिथे खालती फक्त गेट आहे, खरं मंदिर तर वरती आहे. तर वरती पाया पडण्यासाठी आम्ही जाणार आहोत. तर चला मग तिथे जाऊया. आणि तिथून पाया पडल्यानंतर आम्ही लगेचच वेतोबाच्या वर्धापना दिनासाठी जाणार आहोत. चला. तिथे चला चला ये वर ये. एवढा हा बोल, आधी चढतय मग बोलतय. काय ग, लेग डेचा उपयोग झाला सोमवारच्या. माका नाही एवढा फील होता. ट्रेका कमस्करी हे काहीतरी एक बारक्या मंदिर होतं, त्याच्यावरती पण जायचं होतं. पहिला
किती वेळ येईल?
5-10 मिनिटं असतले झाले ना. 10:15 10:15 झाला इलो पायता जा
लोक बघ, लोक बघ, पुढचं बघ.
चायला.
काकी बसतं का येत तुला?
काय ग
अरे बसलं तरी काय नाही रे.
शेट शेट
तुका बोलायची हिंमत नाही रे तुझ्यात.
ओरिजिनल दिसाकच नाही, आता दिसतो का?
काय हा? माझं सुरू काय?
चल
स्लोप बघा, स्लोप
हे कायच नाही ओरिजिनल आता दिसतो ना.
ओरिजिनल आता बघा.
ओरिजिनल स्लोप बघा भेंडी.
आपल्याला तिथे जायचंय समोर.
स्लोप खतम खतम.
हवा घे, हवा टाईट. हवा का कालच लेग मारून आलाय.
सोमवारी
होणार हो का? हो का?
एवढा चढला तो माहितच तो बघ, तो बघ.
बापरे,
येतो आजच्या दिवसात. ये. हळूहळू हळूहळू चला घेऊया. दाखव किती चढा दिला होते.
हो मंदिर अजून वरती या दुसरा मंदिर 10 किलोमीटर तर 5-10 किती आपलं ह्यो मोठं गणपती असतं ना,
80 डिग्रीची सरळ चढ,
80 डिग्री. आता बोलणार असतोय.
80 डिग्री.
पहिला इकडे खड्डो बघ, असा जाऊचा खाली पडासारखे वाटत.
पावंडे करताना मला वाटतं ग्रॅव्हिटीची एक करून टाकले नाही.
नाही चल ना. असा पुढे फक्त
नाही वा, आम्ही आता वर ट्रेक बघ पाटी भेंडी.
अरे ता सोडून दे, इकडून माका ता घर नीट दिसता.
माका पण दिसता.
वरती
अजून हा
याच्यापेक्षा ना ते विठ्ठल काय ते म्हणतात ते हे काय ते
हे नॉर्मल आहे. केदारनाथला जाणाऱ्यांचा काय होत असतं
आता त्या सांगत होता,
हा आठवण आता का काय बोलायचं होतं तर
इकडून डायरेक्ट घर दिसते. नको बाबा,
चला जसं केवढा वसून खाली देव येतो.
ती असं पळत जाता, असं असं पडायचं
बॅलन्सची
बॅलेन्सिंगच होत नाही.
स्ट्रेट राहून म्हणजे दे,
कपडा बरोबर दिसता तुझ्या बरोबर खबर
हा दिसता.
स्ट्रेट राहणं म्हणजे अलग चॅलेंज आहे.
काय माझ्या हाती स्ट्रेट म्हणजे गिंबल सारखं जाता.
हस घोडेमुख खाली खालसून इतकं वर इलो, सरळ सांगतो होता सरळ डोंगर हा म्हणान
हयसून नाही नको, हयसून नाही.
तो जास्त चॅलेंजर तो इलो जातो तो ना.
इलत नसतोय.
माझी फाटता किती मला समजत नाही.
ए बाबा
म्हणजे काका एका एक दिवस लाकडाक नेतोय.
म्हणती खैना नाही जाता, खैना उतरणार पाहिजे होय ना ते.
अरे माहित आहे मी काय जातच नाही.
असं इकडे जात ना अंग.
काय झालं?
झाडा किती मोठी असतली. कान माझा हे झालं आता मी ऐकू येत नाही. बोल बघू, बोल
धडेसून नाही आता. हॅलो हॅलो,
माहित आहे जावचा नाही थोडी.
ऐकत नाही बोल. एकदम असला होता
असा हा येऊ ट्रॅक होतो
माका बाबा धरून घेऊन गेले अशी.
काय? हा मग तेवढाच होता का? बॅलन्सिंग होत नाही पण इले बाबा बघा
सर या
चपला म्हटलं ऑन the top.
अजून वरती या.
जर
थंयसून बिना चपलाचा जावचा वरती.
माहित आहे बाजू पण सीन दाखव ना खरोखर. वर पकड का काय माहिती जरा.
अजून उतराय
एवढा खालसून इला
हय ये पुढे
वरती येत आपण.
बिन वरती या. अजून जाऊया वरती. अजून असा
एक गाडी ना डायरेक्ट खाली जाऊन वर.
टॉप, टॉप वरती.
सगळ्यात वरती डोंगरावरती. अजून असं डोंगर उंच, पण ह्याच्यावर दम निघता, ह्याच्यावरती दम निघता.
मित्रांनो, स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आलेलो श्रीदेव घोडेमुख घोडेमुख प्रसन्न घोडेमुखाच्या मंदिरात.
एवढ्याच्या ह्याच्यावरच मोबाईल ठेवले.
घोडेमुखाच्या मंदिरात येणं काही सोपं नाही, कारण घोडेमुखाचं मंदिर कुठे आहे ते तुम्हाला आता दाखवतो. घोडेमुखाचं मंदिर हे 80 डिग्री ट्रेक म्हणजे सरळ चढाव आहे, सरळ चढाव. तो बघा समोर दिसतोय ना, इथं काहीच नाही, अजून आहे पुढे समोर चढाव आहे, तो चढून आता इथे वरती आलेलो आहे. समोर बघा किती उंच आहे ते, इतकं उंच चढाव करून देवाच्या पाया पडायला आलो. तर आता चला खाली जाऊया.
मित्रांनो, आता आपण आले आहोत कुठे रे?
घोडेमुख श्रीदेव घोडेमुख
घोडेमुख मंदिरामध्ये. आपल्याला वरती येण्यासाठी एक उंच अशी चढाई पार करावी लागते. हाल 80 Degree trek आहे, पण तरी पण काय नाही, तुम्ही एकदा येऊनच बघा.
80 degree trek, 80 degree trek.
चला आता आपण खाली जाऊया.
तर मित्रांनो चला आता 80 डिग्रीचं जसं चढून येलो तसंच खाली पण जाऊया, फाटता माझी पण जाऊया. मात्र एकदम प्रॉपर. अरे
हो बाबा, पाहुणे तशी जायचं कसं माणसाने
80 डिग्रीचं ट्रेक डायरेक्ट खाली. आता
खाली जायचं भीती वाटते.
तास झाला. ए काठी बघ, काठी एखादी काठी बघ मोठी.
काय
सांगते तुका, ऐक.
काय करू तुका घाबरून उभी असेल तर
अरे पडण्याचा विषय नाही, तुका सांगते, बॅलन्स गावतो तुका.
नको, माझ्या अर्थ माझ्या इथे पाय दिल्यानंच जात जाणार गेला असता तर डायरेक्ट खाली.
<laughs> चललंय चललंय चल, या साईडने चला बाय.
अचरट माणसा बघून चल, तुका ओढूक मी येईन, मी ह्याच जाईन कॉर्नर नाही चल.
टच
आता पुढे गेल्यावर लेफ्टला येऊ का सरळ. चलो सो आता काय सोडू. येली असले बघा, येलीत पाय आला का
त्याच्यातच अडकलेलो, नाही का पडणार नव्हतं. अत्रो पिवडो गेलो सरसर आहेत खाली. एवढा चढ, एवढा चढ.
ऍडव्हेंचर करतो होतो स्वतःच खाली जातो इथून जाणार.
<laughs> घबराव, ऍडव्हेंचर जाशील खाली पुरो. हा कर कर कर. मॅन वर्सेस वाईल्ड
ऍडव्हेंचर वाला जातच नाही. आता पाहुणे रिझल्ट दाखवतो सोनवा
दाखवलंय, इलो व्हायच
काढ सोडू ना बंटी, माझं इथून तिथं जायपर्यंत काढतो, तेवढं सिनेमॅटिकला ऍड करूक नाही.
जा.
पाठी
<laughs> थांब तडे खाली जाऊन, बाकी काही नाही. थांबे ए येडे, ए येडे रुक. काय करू डायरेक्ट आता 80 डिग्री खाली सरसराईत.
डिग्रीच्या 80च्या स्पीडाने, 80 डिग्रीमध्ये 80च्या स्पीडाने जायचं आहे आता. पण आपण हँडब्रेक ओढूनच ठेवायचं आहे तरी गाडी जाणार खाली.
आम्ही आता चलत आहो नाही, आम्ही आपोआप चाललो.
उभ्या राहा पण नका, डायरेक्टच खाली जातं.
अजिबात स्टेबल नसतो व्हिडिओ.
चल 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 चल, हळूहळू. हे हे
अरे वा, फ्रंट काढत होतो.
आलो आलो आलो.
हिला
हिला एकदाचे खाली दाखवतोय तुमका.
खाली किती होता त्या बघ, तो फोटो काढायचा आहे आता. स्वीट. सगळ्यात लास्ट आम्ही चाललो, सगळ्यात लास्ट. दाखव पाठी किती ट्रेक आतो पहिली. हसून दिसत नाही, वर गेल्यावर कळता किती ट्रेक आतो. हसून वाटतं नॉर्मल आहे.
आमचा अजून एक ब्लॉगर मित्र थांबलो होता बघा,
चालती
थांबलो आमोदीत. कोकणाच्या देवभूमीत श्रीदेव घोडेमुख दर्शनास आलेल्या सर्व भक्तांचे मनपूर्वक स्वागत. अशा प्रकारे आपण व्यवस्थितरित्या इथे खालीपर्यंत
ट्रेक पुरा करून घोडेमुख देवताच्या पाया पडून
खाली पोचलेलो आहोत. Mission successful.
Mission successful. आजी, या घोडेमुखाचं आपलं मंदिर आहे वरती ना, तू किती वर्षापासून या दुकान लावतो?
झाले आता 10-12 वर्ष.
10-12 वर्षापासून हे लावतो, हेच लावतो तू 10-12 वर्षापासून आजी आहे घोडेमुखाच्या जत्रेक आणि अशी पण रोज अशी आहे केळ्यांचा आणि या सगळं आपलं याचं दुकान लावता. चल आजी.
येतो.